नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशीच चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना जी दोन वर्षाची शिक्षा झाली होती, तालुका न्यायालयाने दिली दिली होती, ती जिल्हा नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने रद्द ठरवली आणि त्याचं जे निरीक्षण नोंदवलंय त्याने असं म्हणलंय की जनतेचा प्रचंड पैसा खर्च होईल आणि या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागेल. म्हणजे ह्या जो न्यायाधीश महोदय आहे हा गुरं राखण्याच्या कामाचा आहे. जनतेच्या पैशाची आणि पुन्हा निवडणुकीची या न्यायाधीश महोदयांना किती काळजी आहे, पण एखाद्याने भ्रष्टाचार केलाय ह्याची अजिबात काळजी नाही. मग काय त्यात आर्थिक तोडपाणी झाला असेल किंवा काय झालं असेल त्याच्यामुळे असे निकाल येतात. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. सदर प्रकरण आपण पाहिलं, माणिकराव कोकाटे हे दोन तीन वेळा आमदार झालेले आहेत नाशिक जिल्ह्यातून. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी आर्थिक दुर्बल दुर्बल घटक असलेल्याचं दाखवून खोटी कागदपत्र सादर करून माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे आणि इतर दोन जणांनी म्हाडाचे फ्लॅट बळकवले बळकवले होते. म्हणजे जे फ्लॅट आहेत ते त्यांनी पदरी पाडून घेतले होते. तर त्याची तक्रार म्हणजे पोलीस स्टेशनला माजी मंत्री तुकाराम दिगोळे यांनी केली होती. तर त्याचीच केस कोर्टामध्ये सुरू होती. तर गेल्या महिन्यामध्ये माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजाराचा दंड, म्हणजे चौघांना पण शिक्षा आणि पन्नास हजाराचा दंड असं ठोठावलं होतं. तालुका सत्र न्यायालयाने ही शिक्षा ठोठावली आणि याला अपील म्हणून जिल्हा सत्र न्यायालयात करण्यात आलं. बघा, नागपूरच्या सुनील केदार यांना, आमदार सुनील केदार यांना नागपूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्या प्रकरणी शिक्षा झाली. दोन तीन तासात दोन ते तीन तासात त्यांचं आमदारकीचं आमदारपद रद्द करण्यात आलं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष जे आहेत राहुल नार्वेकर, त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि फडणवीस उपमुख्यमंत्री होते. म्हणजे किती तत्परता विधानसभा अध्यक्षांनी दाखवली. आणि आता माणिकराव कोकाटे यांचं यांना दोन वर्षाची शिक्षा झाली, तर मात्र वेळ काढूपणाची भूमिका घेतली आणि त्यांना त्यांची आमदारकी रद्द करण्यात आली नाही, मंत्रिपद रद्द करण्यात आलं नाही, वेळ घेतला आणि रितसर जिल्हा म्हणजे जिल्ह्याचं जे न्यायालय आहे ज्याला आपण सत्र न्यायालय म्हणतो, या सत्र न्यायालयामध्ये खालच्या दिलेल्या निकालाला आव्हान देण्यात आलं, म्हणजे शिक्षेला स्थगिती मिळावी आणि त्याला आव्हान देण्यात आलं. या आव्हानाला याची सुनावणी एक दोन चार दिवसात झाली. यावेळेस इथं जे जज महोदय होते हे जज महोदय भयानक असे जज महोदय आहेत आणि त्यांना महाराष्ट्रातल्या देशातल्या नागरिकांची काळजी आहे, देशाची काळजी आहे, देशाच्या खर्चाची काळजी आहे, परंतु त्यांना ही काळजी नाही <clears throat> की माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली आर्थिक दुर्बल जे गरीब लोक आहेत ह्यांचं घर बळकवलं ह्याची अजिबात काळजी नाही या न्यायाधीश महोदयांना. ह्यांना माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद कसं शाबूत राहील, माणिकराव कोकाटे आमदार कसे राहतील ह्याची काळजी या न्यायाधीश महोदयांना आहे. म्हणजे न्यायाधीश महोदयांनी असा निकाल दिला की जर माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द केली तर या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागेल आणि जनतेचा प्रचंड पैसा खर्च होईल. परंतु त्यांना माहिती नाही की जनतेच्या पैशावरच आपण जगतोय. आपल्याला जे नोकरीत पैसे मिळतात हे जनतेने दिलेल्या टॅक्स पोटीच मिळतात, हे त्यांच्या लक्षात आलेलं नसावं कारण. आणि असं सबळ कारण दिलं की जनतेचा प्रचंड पैसा खर्च होईल, या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागेल आणि म्हणून या शिक्षेला स्थगिती देतोय आणि हे फेटाळतोय. आणि जर तक्रारदाराला वाटलं तर त्यांनी हायकोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात जावं, असा निकाल या महाशयांनी दिलाय. परंतु हायकोर्टाला आणि सुप्रीम कोर्टाला अशी विनंती करावी अशी वाटते की असे जे न्यायाधीश आहेत की आपण भरती कसे केलेत, अशा न्यायाधीशांवरती आपण कडक कारवाई ही वेळेच केली पाहिजे, कडकातल्या कडक कारवाई केली पाहिजे. असे जे चुकीचे निकाल देणारे जे न्यायाधीश असतात या न्यायाधीशांबाबत देखील आपण कायदा केला पाहिजे आणि चुकीचा न्याय आणि चुकीचा निकाल देणारे किंवा आर्थिक तडजोड करून जे निकाल देतात काही न्यायाधीश, अशा न्यायाधीशांवरती कडकातल्या कडक कारवाई आपण केली पाहिजे. तसंच या न्यायाधीशांनी नोकरीला लागताना किंवा परीक्षा देताना कशा पद्धतीने दिली, हे कॉप्या करून पास झालेत की काय, हे देखील आपण तपासणं गरजेचं आहे. न्यायव्यवस्थेवरती बोलणं उचित ठरत नाही, परंतु जर न्यायव्यवस्थाच असं निकाल जर द्यायला लागली तर सर्वसामान्य लोकांनी जायचं कोणाकडं, सर्वसामान्यांची घरं जी लुबाडलेली आहेत त्यांनी जायचं कोणाकडं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माणसाला जर पोलीस स्टेशनला नाही न्याय मिळाला तर माणूस न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवून न्यायपालिकेकडे जात असतं आणि न्यायपालिकेकडे न्यायपालिकेनेच जर अशी व्यवस्था केली, न्यायपालिकेने जर न्याय देण्यात जर असं कुचारपणा केला किंवा अशी काय कारणं दिली तर मात्र लोकांनी करायचं काय, हा सगळ्यात मोठा पडलेला महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला प्रश्न आहे.
तुम्ही इतरांचं आमदारकी लगेच रद्द करून टाकताय, इतरांचा निकाल लगेच देऊन टाकताय, परंतु अशा ज्या काही घटना आहेत ते मंत्री आहेत, आमदार आहेत म्हणून त्यांना एक न्याय आणि सर्वसामान्यांना जर एक न्याय देत असाल तर असे न्यायाधीश कशाला हवेत आम्हाला? न्यायाधीश या देशामध्ये, या राज्यामध्ये चांगलं काम करणारे देखील खूप लोक आहेत, अशा लोकांना संधी दिली पाहिजे चांगलं काम करणाऱ्यांना, तरच या महाराष्ट्राचं, देशाचं भविष्य उज्ज्वल होईल. परंतु जे काय असे निकाल येतात या निकालावरती खूप टीका टिप्पणी झाली. महाराष्ट्रातल्या सगळ्याच नेत्यांनी अगदी न्यायाधीश महोदयांवरती तसंच सरकारवरती भल्या मोठ्या प्रमाणात अशी टीका केली. परंतु आता बघू हायकोर्टामध्ये गेल्यानंतर या केसचा काय निकाल लागतोय, तेच सगळ्यात महत्वाचं आहे. तर असे निकाल येऊ नये आणि सर्वसामान्यांचा न्यायपालिकेवरचाच विश्वास उडू नये हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.